अंघोळ करताना या पाच चुका कधीच करू नका. अंघोळ केल्याने तुमचे शरीर आणि मन दोन्ही स्वच्छ राहण्यास कशी मदत होते हे तुम्हाला माहीत आहे का? बरं, निरोगी राहण्यासाठी अंघोळ करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. सकाळी अंघोळ करताना या पाच चुका केल्या तर ते तुमच्या आरोग्यासाठी वाईट ठरू शकते. चला तर मग अंघोळ करताना तुम्ही ज्या पाच गोष्टींची काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल बोलूया. जेव्हा तुम्ही अंघोळीला असता तेव्हा चुकूनही डोक्यावर पाणी टाकू नका, यामुळे तुम्ही आजारी पडू शकता. त्याऐवजी पायांवर पाणी टाकून अंघोळीला सुरुवात करणे चांगले असते. प्रत्येकजण साबण आणि शॅम्पू वापरतो, परंतु शॅम्पू आणि साबणचा जास्त वापर न करणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामध्ये रसायने आहेत जे तुम्हाला आजारी बनवू शकतात. त्यामुळे त्यांचा थोडासा वापर करणे चांगले राहील. तुम्ही आंघोळ केल्यानंतर टॉवेलने तुमचे शरीर जास्त घासू नका, यामुळे तुमची त्वचा कोरडी आणि निस्तेज होऊ शकते. त्याऐवजी स्वतःला हळुवारपणे कोरडे करा. हिवाळ्यात काही लोकांना उबदार राहण्यासाठी गरम आंघोळ करणे आवडते, परंतु खूप गरम पाण्याने आंघोळ केल्याने त्वचेला इजा होऊ शकते. यामुळे तुमच्या शरीरावर सुरकुत्या पडू शकतात, ज्यामुळे तुम्ही तुमच्या वयापेक्षा मोठे दिसू शकता. जास्त वेळ अंघोळ किंवा शॉवर घेणे तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. यामुळे तुमची त्वचा कोरडी होऊ शकते आणि त्वचेच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुमची त्वचा सुंदर आणि निरोगी ठेवण्यासाठी तुमची आंघोळ आणि शॉवरची वेळ कमी ठेवणे महत्त्वाचे आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.